कोल्हापूर जिल्ह्यातील पाचगावमध्ये जुन्या परंपरांना छेद देत विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलं होतं. विधवा म्हणून समाजाच्या प्रवाहापासून दूर राहणाऱ्या या विधवा महिलांचा जिद्द फाउंडेशनकडून हळदी कुंकवाने मान देऊन सन्मान करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी अल्पावधीत नावारूपास आलेल्या speed news चॅनेलचे सहकार्य लाभलं. समाजामध्ये चांगला संदेश देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पाचगावमध्ये जुन्या परंपरेला छेद देत विधवा म्हणून समाजाच्या प्रवाहापासून दूर राहणाऱ्या महिलांचा हळदी कुंकवाचा सुवासिनींना मान देऊन सन्मान करण्यात आला. विधवेच्या आयुष्यात सामाजिक सन्मान निर्माण करून मानसिक सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने जिद्द फाउंडेशनकडून चिले हॉल, रायगड कॉलनी, पाचगाव इथं माहेरचा आहेर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हळदी कुंकवासाठी उपस्थित असलेल्या विधवा महिला सन्मानाने भारावून गेल्या होत्या. विधवेच्या आयुष्यात सामाजिक सन्मान निर्माण करून मानसिक सक्षमीकरण करणे या उद्देशाने कोल्हापुरातील जिद्द फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा गीतांजली डोंबे यांच्याकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. जुन्या रीतिरिवाजाला फाटा देत सामाजिक बदलाच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या प्रेरणादायी उपक्रमाद्वारे महिलांनी एक नवा अध्याय सुरू केला आहे. यावेळी हळदी कुंकवासाठी उपस्थित असलेला विधवा महिला त्यांच्या सन्मानाने भारावून गेल्या होत्या. जिद्द फाउंडेशनने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले आहे. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये मकर संक्रांती आणि वटपौर्णिमेनिमित्त महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, परंतु यामध्ये ज्या महिला विवाहित आहेत त्याच सहभागी होतात. परंतु याच वाईट परंपरा समाजामधून दूर व्हाव्यात आणि प्रत्येकाला अभिमानाने जगता यावे, त्यांनाही सण साजरा करता यावा, यासाठी विधवा महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमात सन्मान केला असल्याचे जिद्द फाउंडेशनच्या संस्थापिका गीतांजली डोंबे यांनी स्पीड न्यूजशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमास माजी महापौर अश्विनी रामाणे, पाचगाव सरपंच प्रियांका पाटील, सदस्या अश्विनी चिले, सामाजिक कार्यकर्त्या नविता नाईक, वर्षा जोशी, तेजस्विनी काशीद, आशाराणी थडके, रमेश तनवाणी, किरण लाटकर, विजय शिंदे, संग्राम पाटील, मदतन पलंगे, संजय शिंदे, सारिका भास्कर, प्रिया शिर्के, विजय निंबोरे, धनश्री जाधव आदींसह महिला उपस्थित होत्या.